जळगावमधील चोपडा तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अठरा तारखेला घरात सासू सुनेमध्ये किरकोळ वाद झाला. नंतर नेहमीप्रमाणे आपापल्या कामात ते गुंतले. मात्र अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वर्षा गणेश सूर्यवंशी वय चोवीस असे मयत विवाहितेचे नाव आहे. ही घटना अशी की फिर्यादीनुसार कुसुंबा येथील वर्षा हिचे तीन वर्षापूर्वी पती गणेश उर्फ परेश संजय सूर्यवंशी ह्याच्यासोबत लग्न झाले होते. लग्नाला तीन वर्ष उलटले, तिला मूळबाळ होत नसल्याने घरात वाद होत होते. सासरच्यांकडून विवाहितेचा सतत छळ करण्यात येत होता. यात अठरा तारखेलाही पती पत्नी आणि सासू ह्यांच्यात वाद झाला. अखेर ह्या जाचाला कंटाळून वर्षाने विषारी द्रव्य सेवन करून आत्महत्या केली. मयत वर्षा हिच्यावर एकोणीस रोजी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन कुसुंबा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. आता ह्या प्रकरणी पती, सासू, सासरा व नणंद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती, सासरा यांना अटक करण्यात आली आहे.